प्रार्थना करूया आपण. सर्वसमर्थ आकाश आणि पृथ्वीच्या उत्पन्न करणाऱ्या जीवन देवबापा, आज आम्ही उपकार स्तुतीच्या अंतःकरणानं तुझ्या पवित्र चरणाचा आम्ही येत आहोत. पुन्हा एक वार तू आम्हाला हा गुड फ्रायडे म्हणजे उत्तम शुक्रवार तू दाखवलास, याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. आणि वधस्तंभावर तू केलेलं जे महान कार्य आहे त्याचं पुन्हा एकदा स्मरण करण्यासाठी तू आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलीस, याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. प्रेमळ पित्या, आज आम्ही तुला प्रार्थना विनंती करतो की तू दया कर, कृपा कर आणि प्रभू विशेष प्रकारे तू आमच्यासाठी त्या वधस्तंभावरती जे दुःख सहन केलंस आणि ते का दुःख सहन केलंस प्रभू, ते आम्हाला पुन्हा एक वार तुझ्या वचनातून दाखव अशी आमची तुला प्रार्थना विनंती आहे. प्रभू तू मज पामराव, तू दया कर. तारणारा येशू याच्या नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐक बापा, आमेन. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावामध्ये सर्व श्रोतेजनांचं यावेळेला मी स्वागत करीतो. आणि आज सालाबादप्रमाणे उत्तम शुक्रवार आपण साजरा करीत आहोत आणि संपूर्ण जगभर आज येशू ख्रिस्तानं वधस्तंभावर केलेलं जे कार्य आहे त्याचं स्मरण आज करण्यात येत आहे. येशू ख्रिस्तानं वधस्तंभावरती दुःख का सहन केलं किंवा येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती का खिळण्यात आलं, त्याचं कारण जर आपण पाहिलं तर त्याचे कारण आपण पाहतो की पहिलं कारण म्हणजे जगामध्ये जे पाप आलं त्या पापामुळंच येशू ख्रिस्ताला त्या वधस्तंभावरती खिळण्यात आलेलं आहे. आता आज आपण विशेष करून पाहणार आहोत येशूला वधस्तंभावरती खिळण्यात का आलं, त्याचा आपण पाहतो की पापाचा प्रवेश हा कसा झाला. तर पहिली गोष्ट आम्ही पाहतो की पापाचा जो प्रवेश आहे तो पापाचा प्रवेश देवबापांना जे पहिलं कुटुंब आदाम आणि हवा त्यांना जे निर्माण केलं होतं, त्यांना देवानं आज्ञा केले होते की तुम्ही बागेतील <clears throat> वाटेल त्या झाडाचं तुम्ही फळ खा, परंतु जे बऱ्या वाईटाचं जे ज्ञान करून देणारं जे झाड आहे त्या झाडाचं तुम्ही फळ खाऊ नका. म्हणजे या ठिकाणी देवानं त्यांना एक लहानशी आज्ञा दिली होती, परंतु त्याने ती आज्ञा मोडली. म्हणजे जगामध्ये पापाचा प्रवेश हा कशाद्वारे झाला तर आज्ञाभंगाच्या द्वारे झाला आणि आज्ञाभंग याद्वारे जगात पाप आलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की पाप म्हणजे काय तर आज्ञाभंगच आहे. मग पापाचा प्रकार, पापाचे आज जगामध्ये प्रकार जर आपण पाहिलेत तर आज जगामध्ये आम्ही पाहतो की मोहाचं एक पाप आहे, स्वार्थीपणाचं एक पाप आहे, देहाची इच्छा आहे, डोळ्याची वासना आणि त्याचप्रमाणे अहमपणा, बंडखोरीपणा आणि इत्यादी असे अनेक प्रकारचे पापं आम्हाला पाहायला मिळतात. आणि ह्या सर्व प्रकारचे जी पातकं आहेत त्या पातकामुळंच येशूला वधस्तंभावरती खिळण्यात आलेला आहे. मग ह्या पापाचा परिणाम काय झालेला आहे तर पापाचा परिणाम आम्ही पाहतो की पापाचा परिणाम हा आहे की पाप क्षमेसाठी कोणाला तरी बली देण्याची गरज होते. आणि जर आम्ही उत्पत्तीचा 22वा अध्याय जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्राहमाचा जो एकुलता एक मुलगा इसाक आणि त्या इसाकाचं अर्पण करण्यासाठी देवानं त्याला आज्ञा केली होती आणि अब्राहमानं त्या आज्ञेचं पालन केलं. त्या पालन केल्यानंतर अब्राहम आपल्या मुलाला तो घेऊन मोरिया डोंगरावरती तो जात असताना इसाक हा आपल्या बापाला प्रश्न करीत आहे की बाबा, होमार्पणासाठी आपण विस्तव घेतलेला आहे, लाकडं घेतलेलं आहेत, पण कोकरू कुठं आहे? आणि त्यावेळेला अब्राहम इसाकाला म्हणतो की देव पाहून देईल. म्हणजे या ठिकाणी आम्ही पाहतो की पापांच्या क्षमेसाठी होमार्पण करण्याची पद्धत होते किंवा अर्पण देण्याची पद्धत होते. आणि आज ह्या ठिकाणी आम्ही पाहतो की हा इसाक विचारतो की आम्ही होमार्पणासाठी विस्तव घेतलेला आहे, लाकडं घेतलेलं आहेत, परंतु कोकरू कुठं आहे? आणि आज ह्या ठिकाणी आम्ही पाहतो की पापाचा जो परिणाम हाच आहे की पाप क्षमेसाठी यज्ञ किंवा होमार्पणाची गरज आहे. आणि हे अर्पण कोणाचं तर कोकऱ्याचं अर्पण. आणि म्हणून बाप्तिस्मा करणारे योहान म्हणतो की हा पाप हरण करणारा देवाचा कोकरा. आणि येशू ख्रिस्त यानं विशेष प्रकारे तो देवाचा कोकरा म्हणून त्यानं त्या वधस्तंभावरती आपलं स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. प्रिय बंधू भगिनींनो, उत्तम शुक्रवार हा जो आम्ही साजरा करीत आहोत, ह्या उत्तम शुक्रवारी आम्ही पाहतो की येशूनं तुमच्या आणि माझ्या पापासाठी त्या वधस्तंभावरती आपलं बलिदान दिलेलं आहे. आणि जगामध्ये पाप इतकं वाढलेलं होतं आणि आताही वाढत आहे. आणि हे जे पाप आहे, या पापापासून आपली सुटका होण्यासाठी देवानं पापावरती उपाय केलेला आहे. आणि तो उपाय कुठला, अगदी जुन्या करारापासून जर आपण पाहिलं तर देवानं पापावरती अनेक प्रकारचे उपाय केलेले आहेत. आणि पाप क्षमा होण्यासाठी देवानं अनेक प्रकारचे उपाय देवानं जुन्या करारामध्ये सांगितलेले आहेत. आणि आपण पाहतो की जुन्या करारामध्ये नोहाच्या काळात हे पाप शिगेला पोहोचलेलं होतं आणि त्या लोकांचा देवानं न्याय करण्याचं ठरवलं, जलप्रलयानं त्यांचा नाश करण्याचं ठरवलं, तरी पण देवानं त्यांना संधी दिली आणि नोहाला उपदेशक म्हणून देवानं त्याची नेमणूक केली. आणि एवढंच नव्हे तर देवानं त्या काळातील लोकांच्या उद्धारासाठी, तारणासाठी नोहाला तारू बांधण्यासाठी सांगितलं आणि त्या तारवामध्ये फक्त 7 लोकांचं तारण झालेलं आहे. 7 लोकच फक्त वाचलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आम्ही पाहतो की जुन्या करारामध्ये पापावरती उपाय, पाप क्षमा होण्यासाठी जर उपाय कोणता केला होता तर तारू हे बांधण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे मोशेच्या काळात आम्ही पाहतो की ज्या वेळेला इस्रायल लोक अरण्यामध्ये प्रवास करीत होते आणि प्रवास करीत असताना त्यांच्या पापामुळं किंवा त्यांनी देवाची जी आज्ञा मोडली त्या आज्ञेमुळं त्यांना देवानं <clears throat> आगेसाप त्यांच्यामध्ये पाठवलेत आणि आगेसाप जसजसे दंश करू लागले तस तसं ते मरू लागले. आणि त्यावेळेला देवानं मोशे देवाकडं गेला आणि मोशेनं देवाला विनंती केली की आमच्यातून आगेसाप तू दूर कर. आणि त्यावेळेला परमेश्वराने त्याला सांगितलं की तू एक पितळी सर्प तयार कर आणि जो कोणी त्या पितळी सर्पाकडं पाहिल तो वाचेल. म्हणजे या ठिकाणी आम्ही पाहतो की देवानं लोकांना वाचवण्यासाठी, त्यांचा उद्धार होण्यासाठी असे वेगवेगळे उपाय केलेले आहेत. आणि आम्ही पाहतो काळाची पूर्णता झाल्यानंतर येशू ख्रिस्ताला आपल्या स्वर्गीय पित्यानं या जगात पाठवलं आणि त्याच्याद्वारे आम्हाला विशेष करून पापाची क्षमा त्यानं केलेली आहे. येशूचा जन्म मरियेच्या पोटी झाला आणि तो 33.5 वर्ष या जगात राहिला आणि त्यानं विशेष करून सदेहानं वधस्तंभावरती आपली सर्व पापं तो वाहून गेलेला आहे. म्हणजे या ठिकाणी तुमच्या आणि माझ्या पापासाठीच त्या वधस्तंभावरती येशूला मरण पत्करावं लागलं. तुमच्या आणि माझ्या पापासाठीच येशूला त्या वधस्तंभावरती विशेष प्रकारे त्या ठिकाणी त्याला आपला देह अर्पण करण्याचा भाग पडलेला आहे. आणि आज विशेष करून या उत्तम शुक्रवारी आम्ही या वधस्तंभाचा विचार करीत असताना देवाचं वचन हेच आहे की पहिली गोष्ट येशूला त्या वधस्तंभावरती का खिळण्यात आलं, तर तुमच्या आणि माझ्या पापामुळं येशूला त्या वधस्तंभावरती खिळण्यात आलं. येशूला अतिशय क्रूरतेचं मरण आलेलं आहे आणि हे क्रूरतेचं मरण कोणामुळं आलेलं आहे, तर तुमच्या आणि माझ्या पापामुळं हे आलेलं आहे. येशू ख्रिस्ताला ज्या वेळेला वधस्तंभावरती खिळण्यात आलं त्यावेळेला आम्ही पाहतो की येशूला 5 जखमा आम्हाला दिसून येतात. आणि पहिली जखम जर आपण पाहिली तर योहान कृष्णवर्तमान त्याचा 19वा अध्याय आणि 22व्या वचनामध्ये आम्ही पाहतो की येशूला ज्या वेळेला पकडण्यात आलं, रोमी सैनिकाने त्याला पकडलं आणि रोमी सैनिकाने त्याच्या अंगावरती चपकडा म्हणजे मारला, चाबकानं त्याला मारण्यात आलं. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की त्या ज्या चाबकानं त्याला मारण्यात आलं त्या ठिकाणी आम्ही पाहतो की ते त्याला जखमा त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला तो रॉड आहे त्या रॉडनं त्याला मारत असताना त्या ठिकाणी रक्ताच्या गुठळ्या होत असत. म्हणजे आम्ही पाहतो की इतकं हे महान दुःख येशू ख्रिस्तानं का सहन केलं. ही जी त्याची पहिली जखम आहे ही आम्ही पाहतो की रोमी शिपाईने त्याला मारलेलं होतं. ही गोष्ट आम्हाला या ठिकाणी दिसून येते. म्हणजे पहिल्या जखमेमध्ये आम्ही पाहतो की जे रोमी सैनिक जे होते, जे अधिकारी होते, त्यांनी येशूला मारलेलं आहे. दुसरी जी जखम आहे ते म्हणजे पिलाताने येशूला फटके मारलेले आहेत. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की मत्तय कृष्णवर्तमान त्याचा 27वा अध्याय आणि 26व्या वचनामध्ये ही जखम आम्हाला पाहायला मिळते. आणि पिलाताकडं ज्यावेळेला चौकशीला येशूला आणण्यात आलं त्यावेळेला त्याने फटके मारलेले आहेत. आणि त्या काळात गुन्हेगाराला 39 फटके मारण्याची प्रथा होती आणि येशू ख्रिस्ताला हे 39 फटके त्या प्रथेप्रमाणे मारण्यात आलेले आहे. आणि असं म्हटलं जातं की 39 जे फटके मारल्यानंतर जो गुन्हेगार आहे तो जगत नसे, तर तो पूर्णपणे अंत म्हणजे तो मरत असे. परंतु या ठिकाणी आम्ही पाहतो की येशूला सुद्धा त्याच प्रकारचं काय झालेलं आहे, फटके मारण्यात आलेले आहेत. 39 फटके येशू ख्रिस्ताला मारण्यात आलेला आहे. तिसरी जी जखम आहे ते म्हणजे काट्याचा मुकुट. त्या रोमी लोकांनी काय केलं की काट्याचा मुकुट त्याला तयार केला आणि तो त्याच्या डोक्यावरती त्यांना घालण्यात आला. या ठिकाणी पाहतो की हे जे काटे होते अतिशय 6 इंची अणकुचीदार अशा प्रकारचे काटे होते आणि त्या काट्याचा मुकुट त्याच्या डोक्यावरती घाला आणि त्या रक्त डोक्यातील सर्व रक्त गळगळ त्याच्या शरीरावरती ओघळू लागलं. आज या ठिकाणी आपण पाहतो की जो मुकुट होता तो अगदी दाबून त्याने बसवला आणि त्यामुळं ते अणकुचीदार जे काटे आहेत ते त्याच्या डोक्यामध्ये घुसलेले आहेत. परंतु त्या ठिकाणी मी पाहतो की एक शब्दसुद्धा येशू बोलला नाही. आणि यशया 53मध्ये म्हटल्याप्रमाणे कोकराला, वधलेल्या कोकराला जसं घेऊन जातात तसं येशू इतक्या जखमा झाल्या, इतकं त्याला त्याचं हाल हाल करण्यात आलं, परंतु तरीसुद्धा तो गप्प राहिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताला काट्याचा मुकुटसुद्धा घातलेला आहे. म्हणजे तिसरी जखम. चौथी जी जखम आहे मत्तय 27 आणि 34 वचना 34 आणि 35 वचनामध्ये आम्ही पाहतो की येशूला कवटी म्हटलेल्या टेकडीवर नेलेला आहे आणि कवटी म्हटलेल्या टेकडीवर येशूला नेलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये त्याच्या पायामध्ये खिळे ठोकलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी ही चौथी जखम आम्ही येशू ख्रिस्ताच्या शरीरावरती आम्ही पाहतो की त्याला त्याच्या हातापायामध्ये खिळे आणि ते पण अतिशय मोठमोठे अणकुचीदार आणि कुऱ्हाडीमुळे इतके मोठे मोळे त्याच्या हातापायामध्ये मारण्यात आलेले आहे. प्रिय बंधू भगिनींनो, या ठिकाणी पाचवी जी जखम आहे आणि ती पाचवी जखम योहान 19 आणि 34व्या वचनामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे की त्या वेळेला वधस्तंभावर येशूला खिळण्यात आल्यानंतर त्याच्या छातीमध्ये भाला खुपसला आणि भाला खुपसल्यानंतर रक्त आणि पाणी त्या बाहेर आलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की जी जी शेवटची जी पाचवी जी जखम आहे आणि ते म्हणजे की त्याच्या छातीमध्ये त्या काय झालं की भाला खुपसला आणि रक्त आणि पाणी बाहेर आलेलं आहे. प्रिय बंधू भगिनींनो, येशू ख्रिस्ताला त्या वधस्तंभावरती खिळण्यात आलं. त्या येशू ख्रिस्ताला त्या वधस्तंभावरती जे खिळण्यात आलं, तर आज येशूला का खिळण्यात आलं? तर हे पापी माणसा तुमच्या आणि माझ्या पापासाठी येशूला त्या वधस्तंभावर खिळण्यात आलं आणि त्याने स्वतःहून त्या वधस्तंभावरती आपलं विशेष प्रकारे स्वतःचं बलिदान त्यांना दिलेलं आहे. आणि देवाचं वचन सांगतं की इब्री लोकांस पत्र त्याचा 9वा अध्याय आणि 22व्या वचनामध्ये म्हटले की रक्त ओतल्या वाचून पाप क्षमा नाही. म्हणजे आम्हाला पाप क्षमेसाठी रक्त ओतण्याची गरज आहे. आणि त्या वधस्तंभावरती येशू ख्रिस्तानं तुमच्या आणि माझ्या पापासाठी हे रक्त सांडलेलं आहे. हे पापी माणसा, आज येशू ख्रिस्ताचा वधस्तंभाचा आपण स्मरण करीत असताना, येशू ख्रिस्ताचं त्या वधस्तंभावरील दुःखाचं आम्ही स्मरण करीत असताना, येशूनं हे का मरण पत्करलेलं आहे, तर त्याचं कारण हेच आहे की तुमचं आणि माझं जे पाप आहे आणि आम्ही पापामध्ये राहणारे आहोत, त्या पाप क्षमेसाठी येशू ख्रिस्तानं हे दुःख सहन केलेलं आहे. आज तुमच्या आणि माझ्या पापासाठी त्या वधस्तंभावरती येशूनं हे दुःख सहन केलेलं आहे. आणि मग आम्ही पाहतो की या वधस्तंभाचा आपण विचार करीत असताना आणि पाऊल पण करिंथकरांस पहिले पत्र आणि त्याचा पहिला अध्याय 18 वचनामध्ये म्हणतो की कारण ज्यांचा नाश होत आहे त्यांना वधस्तंभाविषयीचा संदेश मूर्खपणाचा आहे, पण ज्यांना तारण प्राप्त होत आहे अशा आपणास तो देवाचे सामर्थ्य असं आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो की वधस्तंभावर येशू ख्रिस्तानं हे जे बलिदान जे दिलेलं आहे ते आपण पाहिलं की आपल्या पापामुळं त्याला वधस्तंभावर देण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहिलं की ह्या ज्या येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरती ज्या जखमा त्याला झाल्या त्या तुमच्या आणि माझ्या पापामुळं त्याला त्या जखमा करण्यात आलेल्या आहेत. आणि आज विशेष करून या वधस्तंभावर बद्दल आम्ही पाहतो की ज्यांचा नाश होत आहे त्यांना वधस्तंभाचा संदेश मूर्खपणाचा आहे, पण ज्यांना तारण प्राप्त होत आहे अशा आपणास तो देवाचे सामर्थ्य असं आहे. वधस्तंभ हे काय आहे तर देवाचं सामर्थ्य असं आहे. आणि हे सामर्थ्य आज आम्हा प्रत्येकाला विशेष प्रकारे हे सामर्थ्य आहे. ही गोष्ट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरती जे बलिदान दिलं, काय येशू ख्रिस्तानं केलेलं आहे, तर पहिली गोष्ट आम्ही पाहतो की त्याने स्वतःचे बलिदान दिले. He gave himself as a sacrifice, म्हणजे त्यानं स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. आम्ही सर्वांनी पाप केलेलं आहे आणि ते देवाच्या गौरवाला अंतरलेलं आहे. रोम 3:23 म्हटलेलं आहे, मनुष्य हा जन्मापासूनच पापी आहे आणि त्या पापामुळंच देवानं विशेष प्रकारे या आपल्या एकुलता एक पुत्राला जगात पाठवलं. येशू ख्रिस्तानं हे अगदी स्व इच्छेनं हे मरण त्या वधस्तंभावरती त्यानं दिलेलं आहे, त्यानं हे बलिदान दिलेलं आहे. पहिले पेत्र त्याचा दुसरा अध्याय आणि 24व्या वचनामध्ये म्हटलं आहे, त्याने स्वतः तुमची आमची पातके स्वदेही वाहून खांबावर नेली, यासाठी की आपण पापाला मेलेले सदाचरणासाठी जगावे. सदाचरणासाठी आम्ही जगावं यासाठी येशूनं त्या वधस्तंभावरती स्वदेहानं आपली पापं वाहून नेलेले आहे. प्रिय बंधूंनो, आज या ठिकाणी आम्ही पाहतो की त्या वधस्तंभाचं सामर्थ्य जर आम्हाला पाहायचं आहे तर त्या वधस्तंभावर येशूनं काय केलेलं आहे, तर तुमच्या आणि माझ्यासाठी स्वतःचं बलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आज फक्त येशूनं 2000 वर्षापूर्वी हे बलिदान दिलं, परंतु त्या बलिदानात हे पापक्षमेचा अनुभव जर आपल्याला घ्यायचा आहे तर आम्हाला विशेष करून आम्हाला कशाची गरज आहे तर त्याच्यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. आणि मग आम्ही पाहतो की दुसरी गोष्ट, येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरती काय केलेलं आहे, तर येशू ख्रिस्तानं त्या वधस्तंभावरती आपली खंडणी भरून दिलेली आहे. He gave himself as a ransom. त्यानं आपलं खंडणी जीव जो आहे तो खंडणी म्हणून दिलेला आहे. रोमकरास पत्र 6 अध्याय 16 वचनामध्ये म्हटलं आहे, मनुष्य जन्मताच पापाचा गुलाम आहे. आम्ही सर्वजण <clears throat> पापाचे कोण आहोत? गुलाम आहोत. आणि आज या ठिकाणी आमच्या जवळ सैतानाला हरवण्यासाठी कोणत्याही प्रकारची शक्ती नव्हते आणि आम्ही सर्वजण त्यामुळंच पापाचे गुलाम होतो. परंतु आज तुमच्या आणि माझ्यासाठी येशू ख्रिस्तानं आपला जीव हा खंडणी म्हणून दिलेला आहे. मार्क 10:45 आम्ही पाहतो की येशू ख्रिस्तानं आपला जीव खंडणी म्हणून त्यांना दिलेला आहे. आणि <clears throat> या ठिकाणी आज तुमच्या आणि माझ्यासाठी हा संदेश आहे की पूर्वीच्या काळी आम्ही पाहतो की लोक पुरेसा पैसा देऊन गुलामगिरीतून त्यांची सुटका केली जात होते. आम्ही सुद्धा पापाचे गुलाम असे होतो आणि त्या पापाच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी येशू ख्रिस्तानं आपला जीव त्या वधस्तंभावरती दिलेला आहे आणि तो खंडणी म्हणून दिलेला आहे. तुम्हाला आणि मला त्याच्या बहुमोल रक्तानं त्यानं खंडून घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही हा वधस्तंभावर खिळलेला जो ख्रिस्त आहे त्याचं आज आम्ही विशेष प्रकारे स्मरण करीत असताना आज विशेष करून या ठिकाणी आपण पाहतो की आम्हाला त्या पापाच्या गुलामगिरीतून येशूनं काय केलेलं आहे? मुक्त केलेलं आहे. आज त्या पापाच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठीच येशू त्या वधस्तंभावरती तो मरण पावलेला आहे. असं सांगितलं. अब्राहम लिंकन, त्याची गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे की अब्राहम लिंकन यांनी म्हटले, जर मला प्रसंग मिळाला तर गुलामगिरी समूळ नष्ट करेन असा निश्चय करत दृढ निश्चयानं त्याने ती म्हणजे जे गुलामगिरी होती ती अब्राहम लिंकननं अमेरिकेतून ती पूर्णपणे नष्ट केली. म्हणजे या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्राहम लिंकननं जसं गुलामगिरीतून प्रत्येकाला सोडवलं, त्याचप्रमाणे आज विशेष करून आज तुम्हाला आणि मलासुद्धा पापाच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी येशूनं त्या वधस्तंभावरती आपलं स्वतःचं जीव खंडणी दिलेलं आहे. आणि म्हणून आज विशेष करून या ठिकाणी तुमच्या आणि माझ्यासाठी येशू ख्रिस्तानं आपलं बलिदान त्या वधस्तंभावरती दिलं. येशूनं आपला जीव खंडणी म्हणून त्यांना दिलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की येशूनं आम्हाला त्या वधस्तंभावरून त्यांना उदाहरण घालून दिलेलं आहे. He gave us an example to follow. म्हणजे आम्हाला विशेष करून त्याने उदाहरण घालून दिलेलं आहे. आम्हाला कोणतं उदाहरण घालून दिलेलं आहे? तर या ठिकाणी आम्ही पाहतो की आम्हाला सहनशीलतेचं उदाहरण घालून दिलेलं आहे. पहिले पेत्र दुसरा अध्याय आणि 24व्या वचनामध्ये आम्ही पाहतो की त्याने दुःख सहन केले. म्हणजे कुणी दुःख त्या वधस्तंभावरती येशूनं हे दुःख सहन केलं आणि वधस्तंभावरील.